Ajit Pawar यांना राष्ट्रवादी पवार गटात घेण्यास नो एंट्री. पवार गटाच्या मोठ्या नेत्याची माहिती. Ajit Pawar यांची माफीची वेगळी वक्तव्य समोर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती पवार गटाच्या बड्या नेत्याच्या वक्तव्याला महत्त्व. बारामतीत पवार गटाचा उमेदवार जिंकणार, पवार गटाच्या सूत्रांचा दावा. याबाबत आपण जाणून घेऊया प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून काय परिस्थिती. सुनील, काय तपशील आहे अधिक?
आपण बघतोय की Ajit Pawar यांची वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहे किंवा ते बऱ्याचदा म्हणताना दिसतात की माझ्या घरात जी फूट पडली त्याचं मला दुःख समजतंय आणि वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत. गेल्या काही दिवसांपासून नाराजी सुद्धा दिसून येते. त्या पार्श्वभूमीवरती Ajit Pawar पुन्हा राष्ट्रवादीच्या पवार गटात येतील काय अशी सुद्धा चर्चा सुरू झाली होती. त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादीचे जे अंतर्गत सूत्र आहे त्यांच्या म्हणण्यानुसार Ajit Pawar यांना आता कुठल्याही परिस्थितीमध्ये पवार गटात स्थान नसणार आहे अशा पद्धतीची माहिती आपल्याला देण्यात आली. आणि त्याचबरोबर बारामतीमध्ये या ठिकाणी Ajit Pawar जे कॅन्डिडेट असू शकतात त्याच्या विरोधात युगेंद्र पवार हे पवार गटाचे कॅन्डिडेट असू शकतात. त्या ठिकाणी बारामतीमध्ये पवार गटाचाच उमेदवार जिंकेल अशा पद्धतीचा दावा करण्यात येतोय राष्ट्रवादीच्या पवार गटातून. त्यामुळे या विधानाला महत्व आहे आणि राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याने अनौपचारिक चर्चेदरम्यान अजित पवारांना पवार गटात पुन्हा एंट्री नसल्याचं सांगून दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.